नमस्कार नमस्कार नमस्कार. सुंदर असं साड्यांचं पार्सल आलंय. तुम्ही पाहता ना, आपलं जान्हवी साडी सेंटर अगदी छोटंसं आहे, पण आपल्या ज्या साड्या जात आहेत आता सध्याला अं, बस्त्यासाठी तर नाही आहे, पण असे तुमचे अं, काही देणे घेण्याच्या साड्या असतात त्यासाठी पण चाललेल्या आहेत. कोणाचा कोणता प्रोग्राम असतो, पाहुणे आले, पाहुणे बघायला आले वगैरे, तर त्यासाठी पण साड्या आपल्या भरपूर सेल होत आहे. तर आपण छान अशा साड्या मागवल्यात, पाहून घ्यायच्या आपल्याला कोणकोणते प्रकारची साडी आली. आणि जे आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला साडी दिसते किंवा इन्स्टा स्टेटसला साडी दिसते, ती साडी आपल्याकडे असते. परागमध्ये कलर हवे होते तर पा परागमध्ये आपण कलर आणलेत. आणि ही साडीची ऑफर आहे, ऑफर भरपूर स्टॉक आणलाय, फक्त परागच साड्यांचा स्टॉक आहे. पा ऑफर साडी फक्त पाचशे रुपये. तर कस वेळ जाऊनच नका देऊ, पटकन यायचे, कारण माल आपल्याकडे थांबून राहत नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे. परागचा भरपूर असा स्टॉक आणलाय, पाहून घ्या. खूप सारी साडी परागच आहे. ही साडी भरपूर दिवस लावली, आपल्याला साडी भेटत नव्हती. परागची साडी पाहून घ्या. शॉप छोटा आहे पण सेलिंग जास्त आहे. आणि परागचा जो कपडा आहे, आमच्या ज्या मैत्रिणीने वापरली असेल साडी तिने रिव्ह्यू द्यायचा आहे, कशी असते साडी, कसा निघतो हिचा कपडा. कपडा जातो जॉर्जेटमध्ये, सुंदर अशी साडी दिसते आणि साडी ऑफरला असल्यामुळे भरपूर स्टॉक मागवावा लागलाय. तर ही साडी पहा, डेली साडी, तुमची आत्या, मावशी, मम्मी सगळे वेअर करू शकतात. सुंदर अशी साडी आहे. साडी ऑफरमध्ये तुम्हाला भेटणार आहे फक्त चारशे पन्नास मध्ये. आणि दोन जर खरेदी केल्या तर फक्त चारशे रुपयाला भेटणार साडी. देण्या घेण्याची आणि डेली यूजची साडी आणलेली आहे, पाहून घ्या किती सुंदर साडी आहे. सगळे फ्लावर आले साडीवरती. सुंदर अशी साडी, देण्या घेण्याची साडी. देण्या घेण्याची साडी फक्त तुम्हाला भेटणार आहे तीनशे रुपयापासून पुढे. तर त्याच्या आतली जी साडी असते तिचं फॅब्रिक चांगलं नसतं, त्याच्यामुळे मी सुद्धा ठेवत नाही तो स्टॉक. भरपूर साड्या आल्या, तर साड्या बघून घ्या. ज्यांना कोणाला जर कशा कशा साड्या लागतात तर तुम्ही येऊ शकता खरेदीला आपल्याकडे. ह्या साडीची प्राइस जाणार आहे, चांगला जॉर्जेट कपडा आलाय, साडीची प्राइस जाणार आहे फक्त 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 तीनशे वीस रुपये. छान अशी साडी आहे, कापड सुंदर आहे. तर ही पण ट्रेंडिंग आणि रनिंग साडी, खूप सुंदर रीलला अशी पळती साडी. तरी आपण एक व्हिडिओ काढणार आहे आणि तुमच्यासाठी खास करून आपण अपलोड करणार आहे. खूप सुंदर साडी, लाइनिंग साडी, झेब्रा पट्टा दिसतोय. हा साडी फक्त मागवायची. वाव, बंदेज मध्ये कपडा असं लोण्यासारखाच असणार बंदेजचा.
ही साडी ऑफरला भेटणार आहे ताई. आपण जी साडी सहाशे रुपयाला सेलिंग केली ना, ही तुम्हाला ऑफरमध्ये भेटणार फक्त चारशे सत्तर रुपयामध्ये. सुंदर अशी साडी असणार आहे आणि लवकर यायचं विजिट करायला.